प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय टीव्ही टेन वादळ वार्ता. बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील एका छोट्याशा गावात आहे. मतदार राजाचं काय मत आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहेत. आपल्यासोबत एक ऊसतोड मजूर आहेत. काय नाव आहे आपलं?
विठ्ठल चोले.
विठ्ठल बरं, लोकसभेचं वातावरण आहे.
चोले.
आपली एक खासदार म्हणून दिल्लीला पाठवायला कोणाची कोणाला पसंती असणार आहे? पंकजाताई मुंडे की बजरंग सोनवणे की अशोक हिंगे?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे. बरं,
शंभर टक्के पंकजाताईच्या पाठीमागे उभे आहेत.
उभे आहेत.
ऊसतोड कामगार
एक तरुण सोबत आहे. काय नाव आहे?
दत्ता नवना दराडे.
हां बरं, एक लोकसभेचा उमेदवार म्हणून कोणाला पसंती असणार आहे?
ताईसाहेबाला.
ताई साहेबाला. बरं, दोन टर्मला बीजेपीचं सरकार होतं, ताई निवडून आल्या होत्या, तर त्या दोन वर्ष दोन टर्मचा कार्यकाळ कसा वाटला?
चांगला आहे बरं का.
हां
कुणाला बी वाटतं आता कसं असतं, घर सांभाळायचं अवघड असतंय, जि देश सांभाळायचा आहे, पुन्हा जिल्हा सांभाळायचा आहे.
बरं, कोणाला सांभाळायचा दिवस?
हो ना, ताईसाहेबाला, नरेंद्र मोदीला.
बरं
आपलं छोटं घर आपल्याला सांभाळणं होत नाही.
बरं, काय त्यांच्या कार्यकाळामध्ये काय एखादं काम झालं का आपल्या गावासाठी?
हो, ह्यो रस्ता ह्यो आम्हाला कधीच नाही होणारा तो झाला कोरड्याची वाडी कधी जिंदगीत होणारा नाही.
बरं
ताईसाहेबांनीच पैसे दिले.
बरं,
हो, सभा मंडप काय अजून द्यावा काय का आपल्या घरी काय द्यावा का?
त्यांच्या बरं बरं ठीक आहे, हे काम झालेलं आहे, पण आणखी काय अपेक्षा असणार आहेत त्यांच्याकडं?
ताईसाहेबाच्या अपेक्षा भरपूर आहेत, पण आताच काय म्हणायचे, जेव्हा ताईसाहेब निवडून येते तेव्हा शंभर टक्के
निवडून येणार किती लीडनं?
एक दीड लाखाने आहे ना.
एक दीड लाखांना. आजोबा काय नाव आहे?
दामू दराडे.
दराडे.
हां,
बरं, जसं या उन्हाचा पारा जसं तापतोय का तसं बीडचं राजकारण देखील तापलेलं आहे.
हो,
एक बीडचा बीडला खासदार म्हणून दिल्लीला कोणाला पाठवायचे मोदीला भेटायला किंवा मग काँग्रेसकडं कोणाला कोणाला आपली पसंती कोणाला?
मोदीला भेटायला ती काय सांगतात कोणाला पाठवतात लोक ती.
हां नाही, तुमची तुमची पसंती कोणाला?
आमची पसंती काय, आम्हाला काय आहे? आम्हाला वाटतंय पंकजाला पाठवा, फलाना वाटतंय बजरंग सोनवणेला पाठवा.
हां
आता कोण नशिबान निवडतो जिल्ह्यात तेच काय सांगता येते,
काय सांगता येत नाही. बरं, दोन टर्मला दोन काय रट्टा आहे.
सांगता येत नाही. रट्टा आहे आता, रट्टा आहे आता. हां,
बरं, दोन टर्मला बी जे पी होती, तर तुम्ही काही वे म्हणजे तुम्ही खूप दिवस तुम्ही अनुभव घेतलेला आहे, त्यावेळेसचं काँग्रेस चांगलं होतं की आताचं B J P?
B J P एक दोन वर्षे बरी होती, साहेब होती तेव्हा.
आता बरी नाही.
आता काय जरा बरोबर वाटेना.
सोबत आहेत, काय नाव आहे?
निवांत दराडे.
दराडे. एकीकडे लोकसभेचं वातावरण आहे, अशी गावगाड्यात खूप चर्चा असते, आपल्या गावगाड्यात काय चर्चा आहे?
आणि फॉर्म भरल्यापासून जे माहोल तयार झाला, सगळे मराठा समाज म्हणजे अठरा पगड जातीचा समाज काल फॉर्म भरण्यासाठी दाखल झाला.
बरं,
आणि सगळ्यांना पंकजाताईला एकच आश्वासन दिलं, आपल्याला खासदार कशा पद्धतीने कसा निवडायचा हे सर्व बीड जिल्ह्यातील जनतेने ठरवलं. आता मुद्दा राहिला मराठा आरक्षणाचा. ज्यावेळेस जरांगे पाटलांनी आंदोलन केलं मराठा आरक्षणासाठी, त्या आरक्षणाला जिल्ह्यातील कुठल्याच नेत्यांना हा विरोध केलेला नाही आणि बजरंग बाप्पा बी त्यांनी विरोध केला नाही. आपण त्यांची कुठं बाईट ऐकलेलं नाही, कोणत्या न्यूजला ऐकली नाही, काही नाही. ज्यावेळेस जरांगे पाटलाचं आंदोलन होतं त्यावेळेस पंकजाताईनं सपोर्ट केला पाटलाला, धनुभावानं सपोर्ट केला, मग बजरंग बाप्पाने सपोर्ट केला. आणखी मग जिल्ह्यातील कुठल्याही एका व्यक्तीनं
आपली पसंती कोणाला असणार आहे?
पंकजाताईला का सांगतो ना, पंकजाताईच्या जे पाच वर्षाचा काळ होता मंत्रिपदाचा, जिल्ह्यात एकही असं गाव नाही त्या गावात पंकजाताईचा निधी पोहोचला नाही, विमा पोहोचला नाही.
पंकज ताईला.
असं एकही माणूस जिल्ह्यात नाही शेतकरी, त्याला निधी बी पोहोचला नाही आणि कुठं विकासाचा हे बी पोहोचला.
बरं
रस्त्यानं रस्त्याचं जे जाळं केलं जिल्ह्यात, हे एकमेव जिल्ह्याचं भव्य दिव्य असं रस्त्याचं स्वरूप निर्माण करणं हे एक कारणीभूत म्हणजे प्रीतमताई.
बर बर जिल्ह्यात रेल्वे सारखा असा कुठला महत्त्वाचा प्रश्न आहे की तो बीजेपीनं करावा असं वाटतो, किंवा मग या ताई सरकार, तुम्ही जे ताईला पसंती देताय ना, या ताईनी हा सोडवा असं तुम्हाला वाटतं? बीड जिल्ह्यात सर्वात महत्त्वाचा कुठला प्रश्न आहे?
आता ताई दहा वर्ष खासदार होती, त्याच्या अगोदरचा काळ पहा. ताई दा ऐका, ताई दहा वर्ष खासदार होते, त्याच्या अगोदरचा काळ पहा.
तू इकडे बोल, इकडे बोल.
त्याच्या अगोदरचे जे सत्तर वर्ष होते त्या सत्तर वर्षात रेल्वे येणारच होती, मग का आली नाही? त्यावेळेस सरकार होतं ना कुणाचं तरी, काँग्रेसचं असेल कुणाचं सरकार होतं त्यावेळेस ताई कुणी खासदार नव्हते. पण ताई ज्यावेळेस खासदार झाले, मुंडे साहेब ज्यावेळेस खासदार झाले, तिथून पुढे रेल्वेचं काम चालू झालं.
किती निधी आणला?
भरपूर निधी आणला, निधी सांगता येणार नाही पण भरपूर निधी आणला.
एकीकडे असं बर
वाडी आणि कोरडेवाडी हा रस्ता स्वतंत्र काळापासून बी हा रस्ताच नव्हता, माणसाला असं चालता येत नव्हतं.
बर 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 बर
ज्यावेळेस प्रीतमताई खासदार झाल्या आणि ताईसाहेब मंत्री झाल्या त्यावेळेस आम्हीच गावातून दहा पाच लोक ताईला भेटायला गेलो.
बर
ताई आमचा असा असा प्रश्न आहे. ताई म्हणल्या चार दिवसात तुमचा रस्ता मार्गी, चार मांडणी झाली की चार दिवसात रस्ता मोजाय आले आणि तिथून पुढं मग त्या रस्त्याचं काम मार्गी लागलं.
बर
एवढा मोठा जिव्हाळ्याचा प्रश्न ताईसाहेबांनी मार्गी लावला, मग आणखी काय पाहिजे?
महादेव चोले, मी ऊसतोड कामगार आहे. मी पंकजा ताईला मतदान करणार. यावर्षी चौतीस टक्के वाढ दिली, आम पोहोचली शंभर टक्केच.
चौतीस टक्के वाढ पोहोचली का?
आणि ते जर नसते तर आम्हाला शंभर रुपये रोजानं ऊस तोडावा लागला असता, शंभर रुपये.
बर
आणि आमच्या गावात चला येत नव्हतं. मुंबईहून पुण्याहून आलेले माणसं पुलावून माघारी जायचे, इकडे गुडघ्या इतकाली बाले होते. हे त्यांच्यामुळेच झालंय.
बर
दोन सभा मंडप, आमच्या गावाला सभा मंडप सुद्धा माहिती नव्हतं, ते दोन पंकजा ताईमुळेच झाले. तर ऊसतोड कामगार ह्यो आज जगतोय ती पंकजा ताईमुळेच जगतोय.
बर
एवढं केलं आणखीन काय पाहिजे? इथं आम्हाला नीट लेकरं बाळ त्यांना कपडे घेणं होईना, त्यांनी लगेच म्हणतात रेल्वे पळतच बीडला आली पाहिजे. कशी आहे ना इतक्या बेगिनी? चार दहा वीस वर्ष पाहिजेत का नाही? हा, मग हे उशीर लागतोय. मी मी एक वेल्डर आहे, वेल्डिंगचं काम करतोय. सीड मारायचं म्हणलं तर एक अं, ऊसतोड कामगार एक महिनाभर विचार करतोय. मग ती परळीला त्या ह्याच्यावर नगरहून रेल्वे यायची ना अं, इकडे परळीला जायची, तिला वीस एक वर्ष लागते ना. ते का छोटंसं काम आहे का?
बीड जिल्ह्यातला सर्वसामान्य ऊसतोड मजूर चौतीस टक्के वाढ झाल्यामुळे ताई
पाठीमागं ताईसाठी आम्ही मरणार. हो, आणि ताई जर पडलं तर आत्महत्या सुद्धा करणार मी. माझं नाव लिहून घ्या. हो, ताई पडणार नाहीत, पडणारच नाहीत.
ताई पडल्यानंतर
दोन दोन लाखाच्या पुढून एक तरी हजार नाही येणार बघा. दोन लाख एक हजार किंवा दीड हजार.
अ, टोकेवाडीमध्ये उभा आहे एक तरुण सोबत आहे. काय नाव आहे मित्रा?
सचिन कॅकान.
सचिन केका. मतदान यादीला नाव आहे का?
आहे ना. हम्म.
किती याच्या आधी कधी मतदान केलं का?
आताच ग्रामपंचायतला केलं आहे.
म्हणजे फर्स्ट टाइम मतदान केलंय.
हा, फर्स्ट टाइम करायचं आहे आता पण.
लोकसभेला याच्या आधी मतदान नाही.
नाही, आता करायचं फर्स्ट टाइम.
बरं, एक काय मनात भावना आहेत, अ, खासदार म्हणून कोणाला पाठवायचं दिल्लीला?
ताई साहेबांना. हा, फिक्स फिक्स खासदार ताईच होणार.
फिक्स. बरं, काय ताईच का बाकी उमेदवार आहेत ना?
आहेत ना, आमची पसंत ताईलाच असणार.
बर
ताईचं काम तसं स्ट्रॉंग आहे त्याच्यामुळे. आणि हे जे लोक आहेत का विरोधात, ते आजपर्यंत कधी इथपर्यंत पोहोचले नाही, ताई इथपर्यंत पोहोचल्यात.
बर
त्याच्यामुळं सर्वसामान्य लोकांपर्यंत ताई पोहोचतात.
बर
आतापर्यंत जे आता जे उमेदवार आहेत ऑपोजिटचे,
बरं, ताईकडून काय अपेक्षा असणार आहेत अजून?
ताई प ताय ताई निवडून आल्यावर शंभर टक्के गावचा विकास होणार हे आम्हाला खात्री.
ताईकडून अपेक्षा काय असणार आहेत?
ताईकून हेच रस्ते वगैरे हेच अपेक्षा आहे, दुसऱ्या काय नाही.
बर.
हां.
बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. ऊसतोड मजूर ज्या ठिकाणी ज्या घरामध्ये राहतात, ज्या गावामध्ये राहतात त्या ठिकाणी आपण आलो होतो. त्यांचा एक्झिट पोल घेण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांचं मत जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरा पर्सन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, टी व्ही टेन वादळ वार्तासाठी वडवणी येथून बीड.